राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याबद्दल कोणाची अडचण येईन का?
महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल.
की हे दोन माणसं एक जागी आले ना तर महाराष्ट्राचा विकास नक्कीच होईल.
मुंबईचा कुठे विकास झाला एवढा आतापर्यंत?
म्हणून कदाचित हे स्वार्थापोटी सुचलेली त्यांना आयडिया असावी असं मला वाटतं.
आम्ही जे टीव्हीवर बघतो की काय चाललंय काय चाललंय काय होणार, आमच्या मनात इच्छा मस आहे.
उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणारे.
फ्युचर ते यावे एकत्र, कारण जर आले नाही म्हणजे marathi माणूसच जर वेगवेगळा राहिला तर मग पुढची प्रगती कशी?
राज साहेबांची भूमिका किंवा उद्धव ठाकरेंनी स्वतःची बदललेली भूमिका.
ते यायला पाहिजे. ते बाळासाहेब ठाकरेंचं पहिल्यापासूनचं मत होतं.
नमस्कार, मी अभिलाषामुळे स्वागत आहे तुमचं छापा काटावर. येणाऱ्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही ही चर्चा आपल्याला सतत दिसून येते. तर चला तर मग बघूयात सामान्य नागरिकांच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहेत.
राज ठाकरे हे टोटली marathi माणसांना सपोर्ट करणारे नेते आहेत आणि बाळासाहेब ठाकरे हे आपलं उद्धव ठाकरे एवढं काही मला त्यांच्या बोलण्यातून तरी जाणवत नाही की ते जास्त हिंदूंना सपोर्ट करणारे आहेत. मला तरी वाटत नाही की येतील म्हणून.
आली तरी काय फरक पडत नाही सरकारला, एकनाथ शिंदेला काय फरक पडत नाही. उगं बिडवायला ती आम्ही दोघं एक येता, आम्ही दोघं एक करता, काय होत नाही त्यांनी. आता कुठलं आता तर चालायला ते एकनाथ शिंदे आल्यावर कसं तर गोरगरीब खायले ते 1,500-1,500 रुपये देऊन ही पुन्हा ही बी बंद करून टाकतील. मुंबईचा कुठं विकास झाला एवढा आतापर्यंत? हे आता महाराष्ट्राचा करायला निघाले ते. गोरगरिबाला काय खाऊ दिले त्यांनी?
उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणारे, दुहीचा एक मेळ बसणारे.
राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याबद्दल कोणाची अडचण येईन का? ते एकत्र येणार, एकत्र येणार, ते दोघं येणार म्हणतोय, येणार म्हणतोय.
ते यायला पाहिजे. ते बाळासाहेब ठाकरेंचं पहिल्यापासूनचं मत होतं की हे दोन माणसं एक जागी आले ना तर महाराष्ट्राचा विकास नक्कीच होईल. की अशी माणसं पक्षातून जातात येतात की विकास करत नाही, हे स्वतःचं काम करतात.
ते marathi माणूस महाराष्ट्राला जर व्यवस्थित काय जर मार्ग दिसायचा असेल तर तो त्या पद्धतीने ते दाखवायचा प्रयत्न करतील असा माझा विश्वास आहे आणि त्यांनी एकत्र यावे अशी माझी इच्छा आहे.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि सध्याची परिस्थिती पाहता मुंबई महापालिका ही कुठल्या दुसऱ्याच पक्षाकडे जाईल असे चित्र दिसत आहेत. म्हणून कदाचित हे स्वार्थापोटी सुचलेली त्यांना आयडिया असावी असं मला वाटतं.
काय एखादी गोष्ट घडायची असेल ना, कोणाचं लग्न जरी ठरायचं असेल ना तर 15 दिवसात ठरतं, 6-6 महिने लागत नाही लग्न ठरवायला. जर लग्न ठरवायचं असेल तर मुलगा मुलगीला पसंत पडला नाही पडला तर काय होतं, ठरणारं लग्न हे लगेच ठरत असतं, कारण दोन्हीकडनं हे असतं. मग नाही ते पाहुणे मला बघायला येतील, हे पाहुणे त्यांना बघायला जातील, असं होत नाही. आणि महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल असं जर होणारच असेल ना, तर ते त्याचा रिझल्ट महाराष्ट्राच्या मनातले ओळखणारे कोण? महाराष्ट्र कधी खासदारकीला काय करू शकतो आणि maharashtra आमदारकीला काय करू शकतो? कोण महाराष्ट्राला कोण ओळखलंय, म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला ओळखलंय कोणी? तर ते जी आम्ही जे टीव्हीवर बघतो की काय चाललंय काय चाललंय काय होणार, आमच्या मनात इच्छा मस आहे की marathi जे काय बाहेरनं जे आलेले लोक अतिक्रमण झालंय, राजसाहेबांची भूमिका किंवा उद्धव ठाकरेंनी स्वतःची बदललेली भूमिका, ह्या गोष्टीमध्ये आहे ना दोघांची जी तफावत आहे आणि मी मोठा मी मोठा, ते खासदार कोणाचे किती आणि आमदार कोणाचे किती ह्याचीच प्रतिस्पर्धा नाही आहे, त्यांच्या त्यांच्या व्यक्तिमत्वाची ती त्यांची स्पर्धा आहे. त्याच्यात कोणी म्हणत नाही आहे मी मेसेज करतो, मी ईमेल करतो, माझ्या ऑफिसतर्फे मी कोणाला तरी पाठवतो. आता ते मध्यस्थी त्यांचे आहेत राऊत, पण ते पण काहीच नाही ना करत आहे. राऊत काय करतायत? वरिष्ठांच्या हातात आहे निर्णय. एवढं बोललं की त्यांचे सगळे प्रवक्ते सगळ्यांचे विषय संपतात. बरं, जे काय नाराज आहेत आपले ते मनसेचे जे आता आमदारकी वगैरे लढलेले लोक आहेत काय त्यांच्या ह्याच्यातनं एक भावना येते की तो ॲरोगंट आहे, हा ॲरोगंट आहे, असं त्यांच्या एकमेकांची मनातली जी स्पर्धा चालू आहे ना, तर महाराष्ट्राच्या मनात चांगलं आहे पण ते अशक्य आहे.
सध्याचे सर्कमस्टन्सेस बघून तरी असं काही सांगता येत नाही, पण मला तरी असं वाटतं की इन फ्युचर ते यावे एकत्र, कारण जर आले नाही म्हणजे marathi माणूसच जर वेगवेगळा राहिला तर मग पुढची प्रगती कशी?
लोकांच्या मते marathi माणसाला जर पुढे यायचं असेल, marathi माणसांचा जर विकास हवा असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे. परंतु आपण अजूनही ठामपणे सांगू शकत नाही की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील की नाही. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकांना हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील की नाही, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कॅमेरामन रोहित सोबत मी अभिलाषा, chhapa kata, Pune.